तर मित्र, आज रोजी आमच्या मित्राची म्हणजे आमच्या आजोबाची मी दाढी बनवतो, कारण काल सांगितलं होतं मी दाढी बनवणार आहे म्हणून. तर विषय म्हणजे घरी दाढी बनवण्याचं कारण एवढंच आहे की आमचे आजोबा नाव्याच्या दुकानामध्ये गेले होते, पण काही तो बहुतेक मुलगा नवीन असेल तर त्यानं डायरेक्ट बापूचा गालच कापून घेतला. त्याच्यामुळं नाव्याकडं बापू कधीच जात नाहीत. बापूची <laughs> नाव्यावरची जी काही भक्ती आहे ती सगळी उडाली. तर कधी त्याची दाढी वाढली तर मीच त्याचं मॅनेजमेंट करत असतो, दाढी वगैरे करून देणं किंवा मग त्याची काळजी घेणं. विशेषतः या काळजीमागं म्हणजे असं आहे की आम्ही खूप भाग्यवान आहे की आम्हाला त्यांची सेवा करण्याचा योग लाभते. कारण अशी धनसंपत्ती ही कोणाकडे नाही, तर ही धनसंपत्ती आज रोजी माझ्याकडे, मी खूप लकी आहे या गोष्टीसाठी. आणि बापू, दरवेळेस तुम्हाला दाढी कोण करते तुमची? जोरात बोला.
दीपक करते.
<laughs> कोण करते?
दीपक.
<laughs> बरं बरं, ठेव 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 आता ठेव. ओके.